जसं माझं लग्न झालं ना मित्रांनो, तसं सुखाचा दिवस म्हणलं एक दिवस नाही. आता ह्याने रागाला जातेल, पण रागाला जाऊ नका म्हणून सांगते, कारण की कसं आहे, जे काय घडलंय, जे काय सोबत आपल्या आयुष्यात काय घडलंय, ही माणसाच्या ध्यानामनातून जात नसतं. मारलेला वन बुजतो, पण जे काय बोललेलं आहे, जे काय त्रास झालेला आहे आपल्याला, कशाचा का त्रास होईना, ती माणसाच्या मनात ध्यानात जात नसतो. आपल्या चांगलपणा
अगं मस्त मनात ध्यानात जात नाही, पण आता ती बोलायला कोण आहे आणि विचारायला कोण आहे?
ते मी काय म्हणते, ह्यानी अर्थच अनर्थच करते ते बघा.
अर्थाचा अनर्थ करत नाही. आता जुन्या आठवणी उकरून काय, जुन्या आयुष्यात जर बघितलं म्हणजे काय म्हणते ती, जुन्या भूतकाळात जर गेलं तर अंगावर काटा येतोय. एवढे दिवस बेकार होतो. मी जर बाहेर कुठं कामाला गेलो तर हिलाही दोन लेकरं, आमच्या लेकराला घ्याय कोण नसायचं. बारक्या या ओंकारला आयाकडे पत्या या झाडाला सावलीला पायाला बांधून शिवराईला ध्यान ठेवायला लावायची आणि गवताला जायची. लेकरं असल्या उन्हात तर उन्हात झोपली. त्यामुळे मी हिला नेहमी काय म्हणतो, जे आपलं वाईट दिवस होतं ते गेले तर ती लक्षात आणू नको, कारण ते दिवस लक्षात आणलं तर मतान डोळ्यातनं पाणी येतंय. हाय स्वामींची कृपा, आपलं सुखानं एक खायच्या ठिकाणी अर्धी खाऊ द्या, पण आपण समाधानी.
8-8, 10-10 दिवस जात होतं. गेलं म्हणजे 8-10 दिवस तर जायचं, येत नसायचं. गुरांच्या दारा काढायच्या, दूध कोणापाशी तर द्यायची. बारका भाऊ मग हे असं हाल होते तर म्हणून वडिलांनी माझ्यापाशी ठेवतं की तुझं इतकं हाल होते ते मोहर बघून मी कामाला जायचो, तू गुरांचं आणि लेकरांचं वैरण काढीन, धारा कशा काढायची, दूध कशी वाढायची, म्हणून भावालाच ठेवलं होतं. अक्षरशः कसं असतं माहिती आहे का, आपलं ते आपलंच असतं मित्रांनो. होता थोडे दिवस भाऊ, पण कसं झालं,
मस्त एक वर्ष होता, आठवीचं शिक्षण त्यानं हिथंच घेतलं.
एक वर्ष होता, इथंच घेतलं, परत त्याला तिकडं पाठवलं, कारण की मी ह्यांना परत बाहेर जायचं बंद केलं. जे काय ह्यांनी वाहनावर जायचं मित्रांनो, कसं आहे, वाहनावर जात होतं, करत होतं, बॉक्स भरायला जायचं, पण भ्या वाटायचं वाहनाचं, नको वाटायचं वाटायचं. एक वेळ उपाशी राहाव्या पण वाहनावर नको बाबा म्हणायचं, पोटात एक एक यायचं. त्यावेळेस मित्रांनो खरं सांगायचं, फोन करायला फोन नसायचा. कळायचं कसं की कधी यायचं येतं, कसं येतं, खाल्लंय पिल्लंय का नाही, तेव्हा फोन फिनच्या सुविधा होत्या, पण आपल्या
अहो तो बारक्या नोक्याचा एकच मोबाईल, त्याचा रिचार्ज महाग.
हां ती आपल्यापाशी सुविधा नव्हती ना, कळत नसायचं. एवढं मी लेकरासनी म्हणजे लय हालात सांभाळले मित्रांनो, लय म्हणजे लय हालात नाही. म्हणजे एखादी दुसरी कोण असती तर म्हणली असती काही तर राहायचं या माळाला, का आहे इथं, गेली असती निघून शिना. पण कसं असतं या, एक ना एक दिवस चांगला येतो, हाल काढावं लागतं, तर कट काढावं लागतो, थांबावं लागतं. त्यात मी पण थांबली.
आणि आज पोरं हाताखाली आले ते तीच लेकरं, ज्या लेकरांना कोण लक्ष ठेवायला नव्हतं, ध्यान ठेवायला नव्हतं, घ्यायला नव्हतं, आज तीच लेकरं मला सावरते ती, माझा एक आधार बनते ती. मी जरी कुठं खचली तर मला धीर देते ती, लगेचच म्हणते ती मम्मी असंही करू नका, आम्ही आहे. मग दिवस राहत नाही तर दिवस गेलं का नाही. मग मी ह्यांना काय म्हणते, हाल झाले तर
अगं दिवस गेलं, त्या दिवसात तुझा हाल झालं, आता काय तर तुला सुख आहे का नाही? हा, तू आता जाते का लोक येत कामाला?
सुखाचा विषय नसतो ह्यात. काम पण मित्रांनो लय केलंय रोजगार.
हा,
आता ह्यांनी कामाचा विषय काढला म्हणून सांगते, रोजानं जरी खुरपायला जर गेलं, ही खरी गोष्ट आहे बघा, विषय निघाला म्हणून मी तुम्हाला सांगते. कोरोनात सगळ्यांचंच हाल होतं. मग कामाला जर गेलं, इथं आपल्या शेतकऱ्यांच्या ते कामाला गेलं, ह्या हाताला एक दुःख झालं, त्यावेळेस कामं नव्हती, पैशाची टंचाई, जगायचं कसं, जगवायची लेकरं बाळं, म्हणजे गड्या माणसाला कुठं कामच नव्हती. मग अशा बाया कामाला जर चालल्या तर एकामेकीला बायासुद्धा नेत नसायच्या. जर बाया चार जास्त गेल्या तर 2 ते 3 दिवसात काम संपत या, म्हणून बायासुद्धा कामाला नेत नसायच्या.
परिस्थितीच बेकार होती होता वजे.
लय परिस्थिती बेकार. मग तशीच कामाला जायची. ह्या हाताला इथं फोड उठला होता, एक कुटकुळी उठली होती नाजूक. अजून पण इथं तुम्हाला खून दिसते का नाही बघा, इथं आहे. हात सुजलेला होता, हाताला फडकं बांधायची आणि तशीच कामाला जायची. बाया म्हणायच्या, अगं तुझ्या हाताला लागले तू काम कशी करायची, राहून दे 1-2 दिवस. वाटायचं तेवढं 2 दिवस जर आपण घरी राहिलो तर आपली हजेरी पडते, तेवढं 4 पैसे आपल्या लेकराबाळाला खायला आणायला होईल, मालटाला आणायला होईल. काय काही घरात लागत नाही सांगा तुम्ही. म्हणून मी काय ह्यांना म्हणते, अहो आपलं मागला दिवस काय होतं ते आपण विसरायचं नाही. आपल्यावर वाईट वेळ होती, आपण कसं होतो कसं नव्हतो ती विसरायचं नाही. आपण ह्यातनं बाहेर पडून आपल्याला होता होईल एवढं आपली परिस्थिती कशी बदलवायची ही विचार करूया आपण. आपली परिस्थिती दोघं जण मिळून.
ती विचार करायचा, ती करूनच जगायचा आहे. पण जे आपलं दिवस होतं आणि जे आपण जगतोय हे कधी सोडायचं नाही.
मी तर सोडलं ना, मी हाय तशी हाय आणि कडेवर अशीच राहणार.
गरिबीची जाण किती जरी मोठा झाला ना तर ज्याला आहे ना त्याला जगा येतं.
मी तुम्हाला काय सांगते, जशी मी हाय तशी मी कडेवर राहणार बहिणीनं. माझा स्वभाव पण मी बदलणार नाही आणि माझं जे काय राहणं मान साधं साधं भोळं आहे ती पण आपण सोडणार नाही. वाईट वाटतं वाटतं कसलं आपलं नशीब, पण अजून वाटतं की आपण जी करतोय, आपण संघर्ष करतोय, ह्याच्या मागं काय ना काय गुपित लपलेलं असणार. आपण एवढं पळतोय तरी आपल्याला काय घावत नाही, पडतोय. वाईट वाटतं, वाईट वाटल्यावर माणूस कुठलं पण रडतं, मग त्याचं अंतकरण भरून येतं. रड म्हणावं लागत नसतं त्याला, कारण की त्याचं जे आतलं का नाही हृदय असतं का नाही, विचार करून करून कमजोर झालेलं असतंय. मग ते लगेच बघा मग डोळ्यातून पाणी ये म्हणायची गरजच नाही बहिणीनं. ज्याच्यावर वाईट वेळ येते का नाही त्यालाच कळतं की त्यानं दिवस कसं काढले तर कसं नाही. वंकू माझा ॲडमिट होता, तुम्हाला आज सांगते. वंकू एक 10-12 दिवसाचा म्हणजे जन्म झालं की त्याला लगे ॲडमिट केलं. मग पंढरपुरी ॲडमिट केल्यानंतर ना किती 10 ते 12 दिवसाची बोली बाळातीन होती. पण लेकरासाठी 10-12 दिवस त्या दवाखान्यात काढावं लागितलं.
आणि दिवाळीचं स्पीड होतं.
तेव्हा दिवाळीचं स्पीड होतं बघा.
डॉक्टर पण जाणार होतं, पण डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर म्हणायचं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, मी सांगतो तिथं जावा.
ते डॉक्टर
पण डॉक्टरनं सांगितलं आजपर्यंत आम्ही तुमच्यातच आलो, काय असेल ते तुम्हीच करा.
ते अक्षरशः ते निघालेलं, ते त्यांना लांब जायचं होतं. डॉक्टरना म्हटलं, डॉक्टर तुम्ही जावा पण माझं लेकरू नीट करून जावा. उंकुला मी तिथं त्यांच्या त्या टेबलवर ठेवलेलं उचललंच नाही त्यांनी. तसं सांगितल्यानंतर का त्यांनी सांगितलं होतं, आजच्या आज जर पोराला नाही ॲडमिट केलं तर म्हणजे तुमच्या लेकराचं काय खरं नाही. म्हणजे लिमोनिया झाल्यानंतर ना लवकरात लवकर जेवढा उपचार करल तेवढा चांगला असतं. आणि त्यांना सांगितलं होतं एक इंजेक्शन द्यायला 2,500चं, की त्याच्या मेंदूपर्यंत त्याला ताप जाऊ नये म्हणून शिना. मित्रांनो तेव्हा तर एवढं वाईट वाटायचं, पैसा नसायचा, अडका नसायचा, ह्यानी वन वन हिंडायचं त्या पैशासाठी. तेव्हा दोन आपली गुरं होती, त्या गुरांनी एक लय साथ दिला. त्या काळात बघा काय तर 10-15 हजार तवा, आता कुणाला ती जास्त वाटणार नाही तर, पण त्या काळात आम्हाला ती 1 लाख रुपये असल्यागत वाटायचं, 1 लाख 2 लाख असं वाटल्यागत असायचं. आई माझी आई म्हणायची कसं करायचं गं आपण, तर एवढ्या मोठ्या दवाखान्यात पोराला ॲडमिट केलं, याचा विचार केला नाही काय नाही, आता कसं करायचं. ह्यांनी म्हणायचं मामी काय होती होईल, पण लेकरू इथंच ॲडमिट केलंय, आता काय करेल ती देव कर. पण त्यावेळेस सारलं ती देवानं, लेकरू माझं नीट झालं. आणि आतापर्यंत माझ्या वंकुऱ्याला एक गोळी नाही का एक इंजेक्शन नाही, काय सुद्धा नाही, ठणठणीत माझा वंकू आहे मित्रांनो.